आणि मेरी झांसी नहीं दूंगी असा नारा देत खासदार bhavna gavali यांनी पुन्हा एकदा यवतमाळ Washim Loksabha मतदारसंघावरती आपली दावेदारी सांगितली आहे. महायुतीच्या समन्वय मेळाव्यामध्ये त्यांनी हे वक्तव्य केलं. तसंच पालकमंत्री संजय राठोड यांना लोकसभेची निवडणूक लढवायची असेल तर आपल्याला त्यांच्या विधानसभा क्षेत्रातनं उमेदवारी मिळावी अशी मागणी सुद्धा भावना गवळींची आहे. तर पुसदचे राष्ट्रवादीचे आमदार इंद्रनील नाईक यांनी राज्यामध्ये एक Loksabha मतदारसंघ बंजारा समाजासाठी सोडावा असं म्हणत यवतमाळ Washim Loksabha मतदारसंघावरती अप्रत्यक्षपणे दावाही ठोकलाय.
मेरी झांसी नहीं दूंगी. त्याच्यामुळे मागणी जरूर करा सगळेजण, मागणी केलीच पाहिजे, कारण पुढचं आपली सीट असते ना ती पक्कम करायची असते आणि भक्कम करायची असते, म्हणून मागणी ही करायची असते. हमारे मदन भाऊ भी मेरे साथ खड़े हैं, मेरे को कोई शंका नहीं, मुझे मला काही शंका नाही, माझ्या मनात काही किंतु परंतु नाही. आणि संजय भाऊ, तुम्ही जर Loksabha घेतली तर विधानसभा तुमची मी घेणार आहे.
आजच्या या मेळाव्याचा मेन उद्देश काय आहे? ते मेन उद्देश असा आहे की आपल्याला आता नुकतेच Loksabha लवकरात लवकर लागणार आहे. या लोकसभेमध्ये जे नारा आपल्या देशासाठी दिलेला आहे की अबकी बार 400 पार, तर ते 400 पार होणार याच्यात काहीही शंका नाही. 2019ची Loksabha झाली आणि आता 2024ची लागणार, तर एक आपल्या पक्षाकडे एक मागणी अशी राहील माझी की आम्ही कुठल्या एखाद्या मतदारसंघाचं नाही बोलत, पण महाराष्ट्रातील 48 पैकी एक तरी लोकसभेची सीट बंजारा समाजाला देण्यात यायला पाहिजे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.